पाहत रहा फक्त Dharmveer News, आपलं गाव आपली बातमी.
मालगाव जिल्हा परिषद गटात जय वीरूच्या जोडीची कमाल, दोन्ही उमेदवारांचा भरघोस मतांनी विजय. ग्रामदैवत बाबाफन यांचे दर्शन घेऊन घेतला आशीर्वाद. मालगाव वृत्त सविस्तर वृत्त असे की मालगाव जिल्हा परिषद उमेदवार सौ दीपाली श्रीकांत कांबळे जमखंडे आणि पंचायत समितीचे उमेदवार पांडुरंग उर्फ रंगराव पाटील यांचा मोठा विजय झाला असून जय वीरूच्या जोडीची चर्चा मात्र जोर धरू लागली आहे. ही जोडी म्हणजे भाजपा विधानसभा क्षेत्रप्रमुख काकासाहेब धामणे आणि माजी सभापती अरुण राजमाने यांनी मालगावमध्ये आपलं वर्चस्व कायम ठेवलं आहे. तिकिटावरून अनेक कार्यकर्ते नाराज होऊन बाजूला झाले आणि त्यांनी मात्र दुसऱ्याची साथ दिली. नाराजगीचा सूर पाहावयास मिळत असताना या दोघांनी मात्र कोणताही विचार न करता आमदार डॉक्टर सुरेशभाऊ खाडे यांच्या नेतृत्वाखाली आपली बाजू सांभाळत संयमाने प्रचाराची धुरा सांभाळत कार्यकर्त्यांची मोट बांधत विजय प्राप्त केला. दोन उमेदवार निवडून आणून मालगावच्या राजकारणात यशस्वी झाले. विजयी उमेदवारांची गुलालाची उधळण करत जल्लोष साजरा केला. गावचे ग्रामदैवत असलेल्या हजरत शेख फरीद उर्फ बाबाफन दर्ग्याचे दर्शन घेऊन आशीर्वाद घेतला. Dharmveer News, Vikrant Londhe, Malgaon.
आज पंचायत समिती आणि जिल्हा परिषदेची निवडणूक प्रक्रिया पार पडली. निकालामध्ये मालगावच्या जनतेनं भारतीय जनता पक्षाच्या जिल्हा परिषदची सीट आणखीन मालगाव पंचायत समितीच्या सीटला भरघोस मतानं यश दिलं. आणखीन आमची एक सीट गुंडेवाडी पंचायत समितीची फेल गेली. या प्रक्रियेमध्ये आदरणीय भाऊंच्या कामकाजावर विश्वास ठेवून जनतेनं चांगल्या मताचं आम्हाला सहकार्य केलेलं आहे. हे करत असताना आमच्या विरोधात शिवसेनेच्या सीटा होत्या, राष्ट्रवादी अजितदादा गटाच्या सीटा होत्या, परंतु ह्या सगळ्यावर मात करून आम्हाला भाऊंचा जो विकासाचा बाणा होता त्यालाच जनतेनं सहकार्य केलेलं आहे. याबद्दल मी सर्व जनतेचं मनपूर्वक आभार मानतो आणि भविष्यात जरी एखाद्या सीटचं इकडं तिकडं झालं असलं तरीसुद्धा भविष्यात चांगल्या पद्धतीनं कामकाजाचं नियोजन ठेवून आम्ही भविष्यात चांगल्या पद्धतीनं मालगावची विकास करण्याचा आम्ही प्रयत्न करणार आहोत. तसा 70% गट आमचा मालगावमध्ये स्ट्रॉंग होता. असं असताना अचानक आमच्यातल्या काही जवळच असलेल्या कार्यकर्त्यांनी बगल दिली आणखी ती उमेदवारीच्या विषयावर त्यांनी बाजूला गेल्यामुळं आम्हाला थोडासा त्रासाचा विषय झाला. पण जरी तो असला तरी अरुण राजमाने असतील, आम्ही बाकीचे शेतकरी संघटना आहे, संजय काटे, या सगळ्यांनी आम्हाला चांगल्या पद्धतीनं सहकार्य केलं. सर्व समाजातल्या सगळ्याच घटकांनी आपल्याला चांगल्या पद्धतीनं मदत केलं. सुभाषनगरवासी सुभाषनगरमध्ये बऱ्यापैकी कायम भाजपच्या विरोधात असताना सुद्धा सुभाषनगरनं सुद्धा चांगलं सहकार्य केलं. त्याबद्दल मी सुभाषनगरवासियांचं सुद्धा मनपूर्वक आभार मानतो.